मुख पहा. मग तो देव कुठे आहे? तर महाराज म्हणतात तो देव गोकुळामध्ये अवतीर्ण झालेला आहे. आजचं कीर्तन हे काल्याचं आहे. काल्याचं कीर्तन म्हटलं की कृष्णाच्या चरित्राचा उच्चार करावा लागतो, आचरण करता येत नाही, फक्त उच्चारच करावा लागतो. म्हणून मला चिंतन असं करायचं आहे. वसुदेव देवकीचा विवाह झाला, बंदीशाळेमध्ये त्यांना बंदिस्त ठेवण्यात आलं आणि बंदीशाळेमध्ये बंदिस्त ठेवल्याच्या नंतर 6 मुलं मारली. 7वा बलरामदादांचा रोहिणी या रूपाने अवतार होतो. तदनंतर 7-8वा जन्माला येणार म्हणून कंसाने पहारे करूंना सांगितलं कोणीही झोपायचं नाही, प्रत्येकाने जागं राहा. पण सर्वांना साखर झोप लागली. बंदीशाळेमध्ये भगवंतानी अवतार घेतला. बाबाला सांगितलं, बाबा मला इथे ठेवू नका, मला घेऊन चला नंदाच्या घराला, मजनेही गोकुळाला. गोकुळात भगवान परमात्मा आले. गोकुळात अतिशय आनंदी आनंद, कुणी गुड्या उभारल्या, तोरणे बांधलेत. गवळणी एकमेकीला सांगतात, अगं नंदाला मुलगा झाला, यशोदेला मुलगा झाला, किती आनंद झाला. सगळ्यांनी हात वर करायचे आहेत, ज्यांना ज्यांना हात आहेत प्रत्येकाने हात वर करायचे आहेत. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद
झाला,
आज आनंदी आनंद झाला. रास खेळू चला, रंग उधळू चला, रास खेळू चला, रंग उधळू चला, आला रे कान्हा. किती सांगू मी सांगू कुणाला, हो किती.